नमस्कार मंडळी, आता आपण तुम्ही हे जे दृश्य बघताय ते मम्मीच्या माहेरकडचं आहे आणि आम्ही गणपतीसाठी आम्ही मामाकडे गेलो होतो. तर मम्मी आणि त्यांच्या बहिणी म्हणजे माझ्या मावशा आपल्या गौरीच्या टायमाला, म्हणजे गौरीचा दिवस आणि वौसाचा दिवस, त्या टायमाला जी गाणी पारंपरिक गाणी असतात ते बोलत आहेत. तर नक्की ब्लॉग हा तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बसले मंदिरी आमचे गणपती देव बसले मंदिरी, आमचे गणपती देव बसले मंदिरी. पुरुणी नमस्कार मागुनी आशीर्वाद, पुरुणी नमस्कार मागुनी आशीर्वाद. चिंता पडे मनाला, जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला, जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला, जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला.
चालू आहे, असू दे.
आमच्या गौराई देवी बसल्या मंदिरी, आमच्या गौराई देवी बसल्या मंदिरी, आमच्या गौराई देवी बसल्या मंदिरी, आमच्या गौराई देवी बसल्या मंदिरी. पुरुणी नमस्कार मागुनी आशीर्वाद, पुरुणी नमस्कार मागुनी आशीर्वाद, पुरुणी नमस्कार मागुनी आशीर्वाद, पुरुणी नमस्कार मागुनी आशीर्वाद. गणेशा काय मागू मागणे रे, काय मागू मागणे रे देवा, काय मागू मागणे रे. गणेश देवा करते मी पाया, काय मागू मागणे रे, काय मागू मागणे रे देवा, काय मागू मागणे रे. हातातला तुला जन्मावर देवा, हेच माझे मागणे रे, हेच माझे मागणे रे देवा, मागणे रे. गणेश देवा मंगळसूत्र जन्मावर देवा, हेच माझे मागणे रे, हेच माझे मागणे रे देवा, हेच माझे मागणे रे. गणपती देवा पडते मी पाया, काय मागू मागणे रे, काय मागू मागणे रे देवा, काय मागू मागणे रे.
काय खरं नाही.
गणेशा देवा पडते मी पाया, काय मागू मागणे रे, काय मागू मागणे रे देवा, काय मागू मागणे रे. पायातल्या जोडव्या जन्मावर देवा, हेच माझे मागणे रे, हेच माझे मागणे रे देवा, हेच माझे मागणे रे. जोडव्या जन्मावर देवा, हेच माझे मागणे रे, हेच माझे मागणे रे देवा, हेच माझे मागणे रे. पाट्याचा बंधू जन्मावर देवा, हेच माझे मागणे रे, हेच माझे मागणे रे देवा, हेच माझे मागणे रे. पाठीचा बंधू जन्मावर हेच माझे मागणे रे. हृदयी ऐकून ज्ञाना गणपती गजानना रे गजानना, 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 हृदयी ऐकून ज्ञाना. तुमची सोंड रे वाकडी डाव्या भुजेवरती, तुमची सोंड रे वाकडी डाव्या भुजेवरती, तुमची सोंड रे वाकडी डाव्या भुजेवरती, तुमची सोंड रे वाकडी डाव्या भुजेवरती. तुम्हाला आवड रे दुर्वांची, 21 काड्यांची, तुम्हाला आवड रे दुर्वांची, 21 काड्यांची, तुम्हाला आवड रे दुर्वांची, 21 काड्यांची, तुम्हाला आवड रे मोदकांची, 21 काड्यांची. गणपती गजानना रे गजानना, हृदयी ऐकून घ्याना. गणपती गजानना, गजानना, हृदयी ऐकून घ्याना. गणपती गजानना रे गजानना, हृदयी ऐकून घ्याना. गणपती गजानना रे गजानना, हृदयी ऐकून घ्याना. तुमची सोंड रे वाकडी, डाव्या भुजे वरती. तुमची सोंड रे वाकडी.